चिकन हंडी हाफ आता ही तयार होते, पार्सल करायची आपल्याला. पहिली ऑर्डर आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण हा मसाला करायला चालू केला आहे नॉनव्हेजच्या रश्श्यांचा. पहिला मसाला करून घ्या, त्याच्यानंतर चिकन बॉईल करायला टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर मग रस्सा मारून घ्यायचा. तर मंडळी, हा पण रस्ता आपला बंद झालेला आहे. आता निपाणी रोडला जाण्यासाठी हा एक रस्ता होता, नाहीतर आपल्याला निपाणीकडून जावं लागणार आहे आणि तेवढं आपल्याला जाता येणार नाही. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर गावी काही कामानिमित्त. फॅमिली आहे, सगळेच चालू आहे, म्हणजे वाईफ आणि मुलगा दोघे पण चालू आहे चालू आहे बाईकनेच चालू आहे. आपल्याकडं टू व्हीलर नाही आहे. बाकी आता पावसाचं वातावरण म्हणाला तर काल जरासं उघडीप होती, पण आज म्हणजे रात्रीपासूनच जे पावसानं परत चालू केलं आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता जाताना विषय असा आहे की बस्तवड्याकडनं आम्हाला जायचं आहे, कारण बाकीचे सर्व धरणं जे आहेत ती बंद आहेत, रस्ता बंद आहेत. आणि बस्तवड्या फाट्यावरचा तो जो तिकडचं धरण आहे ते चालू आहे की नाही ते पण माहिती नाही. आता तिथं जाणार आम्ही, वाट चालू असेल तर पुढे, आणि वाट जर बंद व्हायच्या मार्गावर जरी असेल तरी तिथून आम्हाला परत यावं लागेल, <clears throat> कारण पावसाचा वेग जास्त आहे. आम्ही जाऊ तिकडे आणि यायच्या वेळेला पाणी आलेलं असणार, तिकडे अडकून बसणार, कारण मग दुसरीकडून कुठून ही वाट नाही आहे इकडं परत यायला, त्यामुळं. <clears throat> बाकी आता हॉटेलमध्ये आलो आहोत, बोक्याला खाण्यापिणं घालायचं आहे. तर आम्ही आता इथे पोचलो आहे आणि मंडळी, आपला हा जो एकमेव रस्ता होता जो पलीकडच्या रस्त्याला जायचा होता मला मेन रोडला देवगड निपाणी, तो पण रस्ता आता पूर्णतः बंद झालेला आहे. म्हणजे वाहने जात आहेत पण रिस्क घेऊन जात आहेत. आपल्याला एवढी रिस्क घ्यायची नाही, एवढं काय इमर्जन्सी नाही आहे तिकडे जाणं, कारण हे पाणी जर आज वाढलं, आपण तिकडे गेलो आणि पाणी वाढलं तर येणं मुश्किल होणार आहे. आता इकडे उसात वगैरे पाणी बघा, आजूबाजूच्या शेतीमध्ये केवढं वाढलं आहे भयानक, आणि परिस्थिती पाणी वाढतच आहे, त्यामुळे आपण पुढे जाणार नाही आहोत. इथून घेणार आहोत आपण यू टर्न. आणि आजचं बाहेरगावी जायचा प्लॅन झालेला आहे आमचा कॅन्सल. हा का डंपर येतोय वाटतं, डंपर वगैरे ट्रॅक्टर वगैरे ही वाहनं जात आहेत, टू व्हीलर घालणं थोडंसं रिस्की आहे.
ते बघा पाणी.
तर आता आपण चाललो आहे रिटर्न. आलो होतो केनवड्यातून आणि आता चाललो आहे आपण अनूरमधून बानगे, बानग्यातून आमचं गाव मिळके. तर आता हे अनूरच्या आणि बानग्याच्या मधलं जे पूल आहे छोटंसं, तिथलं ही पाण्याची परिस्थिती, ओढा जवळपास रोड टच आलेलाच आहे.
पण आलंयच की हो जरा कमी आता. काय
आणि हे रस्त्यावरती मी शेती आजूबाजूला आहे, तिथे रस्त्यावरती नाली वगैरे आहे, तिथलं पण पाणी आलेलं आहे बाहेर.
भिजला होय दोघं पण.
आणि हा आहे आपला बाणगेजवळचं पूल, माळगे खुर्द म्हणजे आमचं गाव आणि बाणगे या दोन गावांना जोडणारं हा ओढा, त्याच्यावरचं पूल. इथे पण हा इकडं पहिल्यांदा वाटा बंद होता शेती. पहिला हे पूल होतं छ छोटंसं, त्यावेळी पूल लगेच पाण्याखाली यायचं, पण याची आता उंची वाढवले, त्याच्यामुळे मेन पुलावरती पाणी येत नाही, पण हे जे पूल आहे अलीकडचं बाणग्याकडचं तिथे पाणी येतं. आता इथं शेत वगैरे आहे, इथं भात आहे, भात पूर्ण पाण्याखाली आहे सध्या. आणि हा जो दिसतोय समोर येतोय हा आहे ओढा, मेन ओढा. त्याचं भरीव आहे काम, त्याच्यामुळे पाणी वरती येत नाही या पुलावरती. पाऊस जोरात आहे. आता घरात इकडे चहा शिजतोय आणि हे इकडे पोहे, कांदा पोहे बनताय. तर हे आलेले आहेत आपले पोहे आणि शिवनचे पोहे. एन्जॉय. मित्रांनो, आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. एक तासभर वाट बघून रस्ता तो जो आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला तो रिकामा झाल्यानंतर आम्ही जायचा असा प्लॅन केला होता, पण तो रस्ता अद्याप रिकामा झालेला नाही आहे. तिकडे जाण्यासाठी वाट झालेली नाही, त्याच्यामुळं आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. हॉटेल सकाळी चालू करायचं होतं, पण तिकडे जायचं होतं, त्याच्यामुळे कॅन्सल केलं होतं, पण तिकडे पण जाता नाही आलं आणि हॉटेल पण बंद राहिलं सकाळचं. असं आता उद्या परवा तिकडे जाणं भागाय जायचंच आहे. बाकी आता सगळीकडच्या वाटा मुरगुड, बसवडे, बानगे, आमचं गाव, ह्या चारी जागेच्या वाटा बंद झालेल्या आहेत पूर्णपणे. आणि पाऊस आता बारीक आहे, पण मगासपासून बराचसा कंटिन्यू पाऊस चालूच होता आणि आता पण बारीक झिरमट आहे, पाऊस असा बंद असा नाही आहे. संध्याकाळी बघू काय कसं होतं आहे, पाऊस जास्त असेल. अजून जेवणासाठी चिकन वगैरे मागवलं नाही, वातावरण बघूनच मागवणार आहे. जर पाऊस जास्त असेल तर थोडंसं कमी मागवायचं आहे आणि जेवण पण कमी ठेवणार आहे. पावसानं सुरुवात केली, त्याच्यामुळे थोडंसं जेवण आता आम्ही कमी ठेवलं आहे, चिकन कमी मागवलं आहे. चिकन येईल आता थोड्या वेळानंतर, त्याच्यानंतर आपण सुरुवात करतोय जेवणाला. आता मसाले वगैरे करून घेऊया पहिला. तर मित्रांनो, आता आपण हा मसाला करायला चालू केला नॉनव्हेजच्या रश्श्यांचा. पहिला मसाला करून घेऊया, त्याच्यानंतर चिकन बॉईल करायला टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर मग रस्सा मारून घ्यायचा. तर मित्रांनो, ही आपली पहिली संध्याकाळची ऑर्डर आलेली आहे, चिकन हंडी हाफ पार्सल. त्यांना ॲक्च्युली थाळी पाहिजे होती, पण ते राईस नको आहे त्यांना, तवा पराठा किंवा भाकरी रोटी ह्यासारखं काही नको आहे, फक्त बाकीचं मटेरियल पाहिजे होतं, कारण घरी भाकरी वगैरे केलेले राईस केलेला आहे. त्यांना मी थाळीपेक्षा हंडी सजेस्ट केली होती, त्यामुळे हाफ हंडीची ऑर्डर आलेली आहे आपली, ती पार्सल करायची आहे.
आणि ही आपली हाफ हंडी तयार झालेली आहे चिकन आणि ही आता आपण हंडी भरून मग पार्सल करतोय. याच्याबरोबर तांबडा पांढरा रस्सा कॉम्प्लिमेंटरी जाणार आहे. आणि ही आहे पार्सल बॅग. हे नेक्स्ट ऑर्डर आपल्याला स्पेशल व्हेज पार्सल आहे, त्यात पार्सल करायला चालू आहे. साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत. आपल्याला ऑर्डर आलेले चिकन मसाल्याचे. ताट तयार आहे. ताटाला तवा पराठा हवा होता, ताट पूर्ण तयार आहे, पिकअप होईल. या अगोदर पण ऑर्डर गेल्या, व्हिडिओ कदाचित झालेले नाही आहेत. रात्रीचे बारा वाजलेले आहेत, क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज ग्राहक जसं की आपल्याला रेग्युलर पावसाळ्यामध्ये चालू झालं आहे त्याच पद्धतीनं आहे. एकदम असा जास्त क्राऊड पण नाही आणि एकदम स्लॅग पण नाही, असं मीडियम रेंजमध्ये ग्राहक आहेत. आज पार्सलचा सुरुवात झाली, त्याच्यानंतर बरेचसे पार्सल पण गेले, आज थाळ्या पण गेल्या. बाकी आज एक ऑर्डर होती आपल्याला चिकन एक किलो त्यांनी घेऊन येणार होते आणि ते आपण बनवून द्यायचं होतं. त्याची मेकिंग कॉस्ट मी त्यांना ॲक्च्युली आपण मटन एक किलो पाचशे रुपयाला बनवून देतो रश्श्यासकट. त्यांना रस्सा वगैरे नको होता आणि चिकनचं होतं, त्यामुळे मी तीनशे रुपये सांगितले होते. तीनशे रुपये सांगितल्यानंतर ते म्हणाले खवा बटर वगैरे असलं काही टाकू नका, फक्त खोबऱ्यामध्ये खोबऱ्याचा मसाला थोडासा टाका आणि कांद्यामध्ये परतून द्या, जसं आम्हाला हवं आहे तसं परतून द्या. म्हणजे ठीक आहे, मग दोनशे रुपये द्या तुम्ही, मी एक किलो तुम्हाला चिकन बनवून देतो. आता दोनशे रुपये मेकिंग चार्जपासून पण त्यांना कमी करून द्यायचं म्हणलं तर त्यांची इच्छा शंभर रुपये जास्तीत जास्त असावी कदाचित, त्यांच्या बोलण्यावरून समजतंय. पण आता जरी आपल्याला ते चिकन आणून त्याला मॅरिनेट करून ते शिजवावं लागेल, त्याच्यानंतर ते बनवावं लागेल, गॅस, मसाले, कांदा, सगळं चटणी मीठ सगळंच त्याच्यामध्ये कॉस्टिंग पकडली तर दोनशे रुपये तरी ॲटलिस्ट आपल्याला मिळालं पाहिजेत. आणि ग्राहक असतात त्याच्यामुळे ते त्यांना बनवून देणं, त्यांच्या पद्धतीनं बनवून देणं म्हटलं तर ॲटलिस्ट एक दोनशे रुपये तरी आम्हाला अपेक्षित आहेतच, पण त्यांना ते पण खूप जास्त वाटतं, त्यामुळे ते ऑर्डर कॅन्सल झाली. ते आणून म्हणजे ते चिकन आणून देणार होते, आपल्याकडलं चिकन नव्हतं, त्यांना फक्त बनवून द्यायचं होतं ते. मागच्या वेळी पण असे आपण ऑर्डर घेतले होते आपण, ए मी मागच्या वेळी अर्धा किलो चिकन मटण बनवून दिलं होतं, दोनशे रुपये चार्ज घेतला होता. एक किलो दिलं होतं ते चारशे रुपये चार्ज घेतला होता. असे चार्जेस येतात कारण आता महागाई एवढी वाढलेली आहे, प्रत्येक मसाला, कांदा, चटणी सगळंच महाग झालेलं आहे. मग अशा अवस्थेमध्ये एकदम कमी प्राईस पण कमी म्हणजे आता आमची ऑलरेडी रिझनेबल प्राईस आहेत सगळ्या असं मेनूचे किंवा सगळ्याच पदार्थांचे, त्याच्यामध्ये अजून कमी करायचं म्हटल्यानंतर थोडंफार आपल्याला पण राहायलाच पाहिजे ना. बाकी आज ग्राहक किरकोळ कमी कमी असे झाले, एकदम जास्त असे नाही. आता तुम्हाला सांगितलं होतं की थोडंसं जेवण कमी करणार आहे, कारण पावसाचं वातावरण झालं होतं, पाऊस कंटिन्यू चालूच आहे बाहेर. थोडंसं उघडी एक पाच मिनटासाठी पाऊस थांबतोय, पण बारीक झिरमट असतंच त्याच्यात पण, आणि पाच मिनटानंतर एक मोठं सरवाट येऊन जातं एक दहा मिनटासाठी, असा कंटिन्यू पाऊस चालूच आहे.
उद्याची पूरस्थिती काय असते कोल्हापूरची ते उद्या तुम्हाला अपडेट मिळतील. सध्या पाटबंधारे सगळे म्हणजे बऱ्यापैकी बंधारे सगळे पाण्याखाली आहेत. नदीकिनारचा एक रस्ता आता इकडं आपल्याला कागलला जोडणारा, नीट कागल आणि मुदातिट्टाला जोडणारा रस्ता जो आहे तो फक्त चालू आहे. बाकी सगळं तिकडचं देवगड निपाणी हा रोड आज बंद केला होता आणि पाऊस चालू आहे म्हटल्यानंतर अद्याप ते रोड बंद असावेत कदाचित. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.